S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर अंबड लिंक रोडवर एका त्रासलेल्या नागरिकाने लावले लक्षवेधी बॅनर. एक व्यक्ती मरणाच्या उंबरठ्यावर. सविस्तर वृत्त असे, सातपूर अंबड लिंक रोडवरील प्रवास हा जणू डोंगर दऱ्यांवरून गाडी चालवून प्रवास होतो की काय असा भास आता प्रत्येक नागरिकाला होत आहे. परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्याने एका त्रस्त झालेल्या अनोळखी नागरिकाने चक्क खासदार, आमदार, स्थानिक नगरसेवक आणि स्मार्ट सिटी तसेच प्रशासनाला जाब विचारत इतका चांगला रस्ता दिल्याबद्दल त्यांचे कौतुक तर केले आहे व आभार मानत चिमटा घेतला आहे. बॅनर न काढता रस्ता सुधरवण्याचे आवाहन या बॅनरमार्फत करण्यात आले आहे. याच रस्त्यावर गेल्या तीन दिवसांपूर्वी या खड्ड्यांमुळे सुग्रीव मगर नामक व्यक्तीचा अपघात होऊन तो व्यक्ती आता मरणाच्या उंबरठ्यावर आहे. त्या व्यक्तीची परिस्थिती ही हालाकीची असून त्याला उपचारासाठी पैसे नसल्याने नागरिक हे वर्गणी करून त्याचा उपचार करीत आहे. अजून प्रशासन किती बळी घेणार असा सवाल आता उठत आहे. आता तरी प्रशासनाला जाग येणार का आणि हा डोंगर दऱ्यांमधील प्रवास सुरळीत होणार का असा सवाल सामान्य नाशिककर करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.